सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमधील मालमत्ता धारकांना सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षामधील मालमत्ता कराची बिले online S M K C dot G O V dot in या वेबसाईटवर अपलोड केली आहेत. मालमत्ता धारकांना ऑनलाईन कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच घरपट्टी बिले प्रिंट करून मालमत्ता धारकांना वाटप करण्याचे काम लवकर सुरू होत आहे. मिळकतधारकांनी तीस जून दोन हजार चोवीस अखेर मालमत्ता कराचा संपूर्ण भरणा एकरकमी भरल्यास सदर मिळकतधारक आगाऊ रक्कम भरत असल्याने सामान्य करामध्ये दहा टक्के सवलत देण्यात आली आहे आणि एकतीस जुलै दोन हजार चोवीस अखेर भरल्यास पाच टक्के सवलत देण्यात आलेली आहे. मिळकतधारक एकरकमी बिल भरू शकत नसल्यास अंशतः पार्ट पेमेंट भरून घेण्याची सोय आहे, मात्र त्यावर सदर सवलत मिळू शकणार नाही. संपूर्ण मागणी रक्कम डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत भरल्यास सदर सवलत मिळू शकणार नाही, मात्र त्यावर दंड व्याजही लागणार नाही. मात्र जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सदर मागणी रकमेवर दंडाची आकारणी होईल. यासाठी सर्व मालमत्ता करदात्यांनी जून दोन हजार चोवीस अखेर कराची संपूर्ण रक्कम भरून दहा टक्के तर जुलै दोन हजार चोवीस अखेर भरून पाच टक्के सामान्य करात सवलतीचा लाभ घ्यावा, असे आवाहन महानगरपालिकेमार्फत करण्यात येत आहे.